श्री स्वामी समर्थ. चला तर आज आपण बनवूया या मोठ्या मोठ्या मिरच्याचे मिरची भजे. तर त्यासाठी बघा आपण मिरच्या घेतल्यात आणि बटाटे उकडून घेतलेले आहेत. आता छान यातला बारीक मॅश करून घ्यायचं आहे आपल्याला, एकदम बारीक असे, अजिबात मोठं मोठं राहता कामा नाही. आणि प्रथमतः म्हणजे आपल्या चॅनलला नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टची आपल्याला गरज आहे. बघा आता मिरचीला असं एक कट मारून त्याच्यातलं बी आपल्याला काढून घ्यायचं आहे, कारण की बी खूप निब्बर असतं आणि खाताना कचकच आणि थोडासा कडवटपणा आल्यासारखा येतो. शक्यतो या मिरच्यामध्ये जास्त बी नसतं, फक्त देठाच्या साईडला थोडंसं असतं, तर ते काढून घ्यायचं. अजिबात तिखट नाहीत ह्या मिरच्या, त्यामुळं लहान मुलं सगळेच खाऊ शकतात. शक्यतो तिखट नसलेल्याच मिरच्या मिरची भज्यासाठी घ्यायच्या. आता आपण कढई गरम करून घेतली, थोडंसं तेल टाकून त्याच्यामध्ये मोहरी टाकायची. मोहरी छान तडतडली की आपल्याला जिरे टाकायचे आहेत. आता जिरेही छान आपण भाजून घेऊ त्याच्यात आणि नंतर थोडंसं आलं किसून घ्यायचं आहे आणि आलं घालायचं आहे. आता ह्याला थोडंसं परतून घ्यायचं. ह्याच्यात काय आता मसाले टाकणार आहोत आपण, तर एक चमचा आपल्याला धना पावडर, एक चमचा गरम मसाला आणि थोडीशी हळद टाकायची आहे. छान याला मिक्स करून घ्यायचं आणि लगेचच आपल्याला मॅश करून घेतलेलं बारीक बटाटं टाकून घ्यायचं आहे याच्यामध्ये. छान आता ही भाजी अशी मिक्स करून एकजीव सगळं करून घ्यायचं आहे. आता आपण याच्यामध्ये तिखट नंतर टाकणार आहोत, कारण की तेलामध्ये टाकलं असतं तर ठसका उठला असता, त्याच्यासाठी आपण वरतून तिखट टाकणार आहोत. लाल तिखट टाकलेला आहे एक चमचा. छान मिक्स करून घेऊ आणि चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आणि थोडीशी आपल्याला कोथिंबीर पण टाकून घ्यायची आहे. आता छान मीठ सगळ्या भाजीला मिक्स करून घेऊ. छान मीठ आणि कोथिंबीर टाकल्यानंतर आता ही भाजी आपण थंड करून घेणार आहोत. त्याच्यामध्ये एका प्लेटला ठेवून द्यायची आणि थंड होऊन द्यायची त्याला. आता एका काचेचा बाउल घातलेला आहे, त्या बाउलमध्ये आपल्याला बेसन पीठ घ्यायचं आहे आणि बेसन पिठामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. मीठ टाकल्यानंतर एक अर्धा चमचा लाल मिरची पावडर टाकायची आणि कोथिंबीर टाकून घ्यायची. आता छान याला पाणी टाकून थोडं थोडं मिक्स करून घ्यायचं. हे बॅटर आपल्याला जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही. मी दाखवते तुम्हाला कसं बनवायचं आहे. छान मिक्स करून घेऊ, गाठी सगळ्या फोडून घ्यायच्या.
बघा असं बॅटर ठेवायचं, अजिबात पातळही नको आणि घट्टही नको. आता मिरचीमध्ये काय करायचं, भाजी तर आपली थंड झालेली आहे. भाजी थंड झाल्यामुळं आता आपण मिरचीमध्ये अशी चांगली दाबून दाबून भरून घ्यायची. सगळ्या मिरच्यामध्ये याच प्रकारे मध्ये बटाट्याची भाजी भरून घ्यायची आहे. खूप मस्त असे लागतात हे भजे. नक्कीच तुम्ही अशा मिरच्या आणल्या का नक्कीच या पद्धतीने ट्राय करून बघा. मस्त आता एकदम दाबून दाबून बघा मी याच्यामध्ये भाजी भरलेली आहे. सगळ्या मिरच्यामध्ये आपण भाजी भरून घेतलेली आहे. आता आपल्याला मिरची तळून घ्यायची आहे. तर त्यासाठी आता आपण कढई गरम झाल्यानंतर तेल टाकून घेऊ. आता तेल छान गरम करून घ्यायचं आणि ही मिरची अशी पिठामध्ये बुडवून तेलामध्ये सोडायची. मस्त असे आपले मिरची भजे तयार होतात. मस्त छान भाजून घ्यायची आणि थोडंसं मिरचीचं कातड जाड असतं त्याच्यामुळं चांगलं भाजून घ्यायचं, कारण की वरचंच पीठ आणि मिरची मग मध्ये निब्बर तशीच राहू शकते. त्याच्यामुळं मिरची पण मऊ झाली पाहिजे, म्हणजे तुम्हाला खातानी छान टेस्ट लागेल त्याची. नाही तर वरचं नुसतं बेसन बेसन काढूनच आपल्याला खावं लागेल मिरची जर आतपर्यंत नाही चांगली भाजली तर. मस्त बघा आपले मिरची भजे तयार आहेत. खूप छान लागतात. मी तुम्हाला एक दाखवते कट करून. मस्त अशी मध्ये बघा बटाट्याची भाजी वरतून बेसन लावून मस्त असं मिरचीला आपण तळून घेतलेला आहे. अशा साध्या आणि सोप्या पद्धतीतल्या रेसिपी आपल्या चॅनलवरती दररोज येत असतात. धन्यवाद.